माता जिजाऊ मासाहेब ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या गुरु. आणि मग पाचाड येथे आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, 50 कोटी रुपये जमा केलेत, पण 50 कोटी रुपये ते होणार नाही, तर त्याच्यासाठी अतिरिक्त निधीची गरज आहे, तर ती निधी उपलब्ध होऊन प्रत्यक्षात काम कधी सुरू होणार? कारण जर आपण पुरातत्व विभागाकडे चेंडू टाकून आपल्याला भागणार नाही, केंद्रात आणि राज्यात आपलंच सरकार आहे, वेगवान आपण म्हणतोय, आणि मग जर 19 फेब्रुवारी 2024ला त्या ठिकाणी 25 होऊन गेले आणि सव्वा वर्ष दीड वर्ष होऊन जर आपण त्याच्यावर काहीच होत नाही आणि पैसे आहेत असं सांगून भागणार नाही, शिवप्रेमींची शिवभक्तांच्या भावना तीव्र आहेत, तर आपण त्याला तातडीने करणार का?
चला चला, मंत्री महोदय थोडक्यात उत्तर द्या.
आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, की जसं बुलढाणा येथील त्या ठिकाणी सिंदखेड राजाच्या ह्याच्यासाठी 454 कोटी रुपयाचा आराखडा तयार झालाय आणि फक्त 12 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी देतोय, आणि ते तर राज्य पुरातन विभागाकडे आहे, त्याच्यामुळं ते तर आपल्या अखत्यारीतला विषय आहे, मग आपण त्याला निधी कधी देणार आणि त्याचं प्रत्यक्षात त्या ठिकाणी काम कधी होणार?
चला, त्याचं मंत्री महोदय थोडक्यात उत्तर द्या.
सन्माननीय पाटील साहेबांनी विषय मांडलेला, आपण पाचाडचा जो विषय मांडलेला आहे तो भारतीय पुरातत्व विभाग मुंबई या विभागा कार्यालयामार्फत सादर प्रकरणी अधिक निधीचा प्रस्ताव महासंचालन भारतीय पुरातत्व विभाग यांच्याकडे आपण ऑलरेडी मागणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, मी थोड्या वेळापूर्वी बोललो की परवानगी जी आपल्याला लागते ती परवानगी मिळेल जशी तशी आपल्याला निधी देता येईल आपल्याला त्याच्या.
त्या संदर्भात एक बैठक घ्या आपण.
आणि जो सिंदखेडचा विषय आहे, नाही नाही मी बोलतो तुमचा सिंदखेडचा जो विषय आहे, सिंदखेड राजा, याचा विषय असा आहे की जरी आपल्याकडे असेल त्याचा आराखडा तयार आहे, निश्चितपणे त्याचं काम आपण लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. आणि उपरोक्त कामे प्रगतीपथावर असून काही कामे आपल्याला ऑलरेडी प्रगतीपथावर आहे, दुरुस्तीचे काम असतील, पण बाकीचे दुरुस्तीचे जे काम आहे ते मार्च 2026 अखेर पूर्ण करण्यात येईल. मी आपल्या मार्फत माहिती घेऊ 15 दिवसाच्या आत घेऊ.
चला, लक्ष.